भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जय. करायचं काय? राहुल सोलापूरकर करायचं काय? राहुल सोलापूरकरचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जातीवादी राहुल सोलापूरकरचं करा.
भारतीय राज्यघटना ज्यांनी लिहिली, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर प्रचंड अभिमान आहे. त्यांनी आज आपल्या देशाला जी घटना दिली त्यांच्याबद्दल हा बोलणारा कुत्रा, ह्याला एवढी अक्कल नाही की बाबा आपण कुणाबद्दल बोलत आहोत. ह्यांनी स्वतःचं DNA check करायला पाहिजे, कारण त्यांच्यावर जे आरोप करू शकतो तो भारतीय असू शकत नाही. ते 100% मोगल असेल, चायनीज असेल, ह्याला आपण म्हणू शकत नाही, कारण असल्या काही लोकांना महायुतीनं सोडूनच ही सत्ता हासिल केलेली आहे. आज तो येतो टिल्ल्या म्हणतो की बाबा बुरक्यावर बंदी घाला, तो म्हणतो ह्याच्यावर बंदी घाला, ह्याने म्हणतो की बाबा, म्हणजे प्रत्येक समाजालाच टार्गेट करण्याचं काम चालू आहे. मनोज जरांगे पाटलांना लास्टला आता अशी केली की त्यांची परिस्थिती किंवा म्हणजे मराठा समाज सुद्धा विखुरला गेला. जे 100% त्यांच्या मागं होतं, आज एक 10 ते 12% त्यांच्या मागं राहिला, म्हणजे ओबीसीला त्यांच्या मागं सोडलं. दाखवायचं तात्पर्य एवढंच आहे की प्रत्येक समाजात तूट पाडून जसं अंग्रेज करत होते, इंग्रज करत होते की तोडो फोडो और राजकारण करो, तसं हिशोब यांचं चाललेलं आहे. तरी सगळ्यांना माझी एकच विनंती आहे की असल्या भूलतापांना न बळी पडता सगळ्यांनी देशहितासाठी कार्य करावं. आणि जसं शरददादांनी 1 लाख रुपये दिलेत, माझ्यातर्फे 51,000 मी देणार. मला अभिमान आहे की मी भारतीय मुस्लिम आहे, मी महाराष्ट्रीयन मुस्लिम आहे आणि माझ्या देशासाठी ज्यांनी भारतीय राज्यघटना लिहिलेली आहे त्यांच्यासाठी 51,000 खूप क्षुल्लक गोष्ट आहे आणि मी ते देणार.